नमस्कार, MPSC with you या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण MPSC combine परीक्षेसाठी कुठले कुठले telegram चॅनल आहेत जे की आपण जॉईन केले पाहिजे. जास्तीत जास्त चॅनल जॉईन करू नका बघा, काहीच चॅनल जे आहे तुम्हाला जॉईन करायचे आहे. आता बघा कुठले चॅनल जॉईन करू शकतो आपण. तर पहिलं चॅनल जे आहे ते बघा, MPSC या नावाने जे चॅनल आहे, ऑफिशियल चॅनल आपल्याला दिसते, तर ते चॅनल तुम्हाला जॉईन करायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला चांगली माहिती मिळेल बघा. दुसरं चॅनल आहे बघा आशा अकॅडमीचं, तर ते सुद्धा चॅनल तुम्हाला जॉईन करायचं आहे. 3 नंबर चॅनल आहे बघा PSI बाबा नावाचं चॅनल आहे. त्यानंतर माझी नोकरी नावाचं चॅनल आहे बघा, ते सुद्धा जॉईन करायचं आहे नोकरीसंबंधी अपडेटसाठी. इनसाईट MPSC नावाचं चॅनल जॉईन करायचं आहे. चालू घडामोडी देवा जाधवर यांचं चॅनल जॉईन करायचं आहे. मॅथसाठी जो ग्रुप आहे बघा, ज्यावर तुम्ही फोटो काढून प्रश्न टाकू शकतात आणि मुलं जे आहेत ते उत्तर देतात, मग तिथे मास्टर मॅथ नावाचं चॅनल आहे बघा, महत्त्वाचं चॅनल आहे. त्यानंतर वॉरियर ऑफिसर महत्त्वाचं चॅनल आहे बघा एक. त्यानंतर दीपस्तंभ MPSC UPSC Telegram हे जे चॅनल आहे ते जॉईन करा, लोगो बघून घ्या. त्यानंतर सचिन गायकवाड सरांचं चॅनल आहे बघा, सचिन गायकवाड सर जे आहेत त्यांचं चॅनल आहे बघा, लोगो बघा आणि मग जॉईन करून घ्या. MPSC with you आपलं चॅनल आहे ते पण तुम्ही जॉईन करून घ्या बघा. MPSC alert नावाचे चॅनल आहे बघा, ते सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. आता हे जे चॅनल आहे सगळे त्याचे लोगो बघा आणि ते जॉईन करून घ्या बघा सगळं. हे सगळे चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. खूपच चॅनल जॉईन करू नका बघा, काही सिलेक्टिव्ह चॅनल जॉईन करा जेणेकरून तुमचा टाईमपास होणार नाही. ओके, आपलं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुमचे कुठले काही विचार असतील त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू बघा. धन्यवाद.